कुठे जायचं?
कुठं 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 लहान पोरांसारखा गेलतो बघा. हे भेटला रे.
लगेच ब्लॉग वाल्यांना कंटेंट भेटतो असा.
घर, अरे कुणीतरी चाल का घर, या तुफानाला घर पाहिजे. जय एकविरा मंडळी, तर स्वागत आहे ब्लॉग मध्ये आपल्या. तर आता सकाळ झाली, फ्रेश बिश वगैरे झालो, तर जाऊ बाहेर चहा वगैरे पिऊ ना मग जाऊ मंदिरात. तर भेटू पुढे. गाईज बाहेर येऊन बघतो तर बुटा बघा माझी पार वाट लावले बुटांची. एक बुट आहे, एक बुटाची वाट लावले पार. तर गाईज आता घेतला चहा प्यायला आपण, चहा घेतले आणि बिस्किट घेतले. यांची तयारी बियारी झाली ना, निघली सगळी जायला. आता बॅग टाकता गाडीन.
ती उलट पाहिजे.
तर निघलो आता दर्शनाला जायला ना. आपला उपवास आहे सोमवार, म्हणून चप्पल ना घातली.
आमचा नाही.
आता मंदिरात गेल्यावर दाखवतो. तर भेटू पुढे.
यांना ओळख ओळखताच नाही.
कोणाला नारळ पाहिजे असेल तर संपर्क करा आपल्याला.
खजूर आहे का नारळ आहे काय करायचं?
फुल नारळच सगळीकडे,
नक्की नारळ आहेत ना, नाही तर खोटी इन्फॉर्मेशन भेटेल.
शंभर टक्के गॅरंटी. तर वरचा नाव वाचून नक्की सांगा कमेंटमध्ये काय येतो नाव. कसली मोठी बिल्डिंग आहे बघा.
मूर्त बघ.
आपल्याला पण बांधायला लागेल आता. पाठीमागं मूर्त नागाव, प्रत्येक बोर्डवर नाव बघा. इथं खायला जाऊन पण चुकीम करू. इथं मंदिर आहे, मंदिराच्या साईडला जसा समुद्र आहे, एक नंबर व्ह्यू येते बघा. काही इथं होऱ्या बिऱ्या सगळ्यात मच्छी पकडासाठी. व्ह्यूज बघा एक नंबर. जे का हत्ती सवारी नाही, एंट्रीच एक नंबर आहे. आता एंट्री करू. तेच कम्प्लीट आलो ना, आरती चालू झाली. काही आरती ते झाली, आता इथं प्रसादाची वाट बघताना सगळी. आईच आपण तिथेच बसले, प्रसाद काय भेटत ना. दत्त मंदिर
येऊन कशी देतील आम्हाला तिकडं?
देवला झालो म्हणून कन्नड मध्ये पाठवलं बघा मेसेज. काय वाचून सांगा जरा तुम्ही नक्की, मला काय माहित नाही वाचता नाही, तुम्हीच वाचून सांगा. सगळे धक्का पूर्ण सोन्याचा रथ आहे, गोल्डन कॅरेट
याचे का पाय पडतं पण मी
<laughs> सोना, फक्त सोना. याची ओम पाया पडू होती.
हे काय आहे लाडू, काय इथं
उय, चल. सोन्याचा रथ आहे हा.
अजून
अजून अजून ते आम्ही पुढं पुढं चाललेलो आणि तिथं अं, छोटा छोटा रथ दिसलेला.
दाखर कुठं चल. गाईज आपल्याला रथ दाखवायला चालले छोटासा.
हा बघ.
तो कसला सोन्याचा तुला?
नाही.
<laughs> लाकडाचा रथ आहे ना, मला सोन्याचा आहे. इथं गणपतीची मूर्ती आहे, सगळ्या मूर्ती आहेत इथे देवींच्या.
सगळे मस्त.
कुठे जायचं?
शंकर शंकर बाबा.
कुठं कुठं अ, कुठं अ, कुठं?
मॅचिंग केले आम्ही, मॅचिंग केले.
गाईज
उपकार केला ना गेला.
एक नंबर गाईज व्ह्यू.
पण फोटो काढायला चान्सच नाही.
फोटो काढायला ना लावडी तर बंद केले.
अलाउड आहे पण
नाही नाही, हे बंद केलंय ना, नाही तर जायला भेटलं असतं आपल्याला.
भांडणा बघा भांडणा. John Cena versus Roman Reigns, John Cena Roman Reigns. Big Show बघते तिथून. चप्पल हरवली, चप्पलच ना भेट.
बापरे.
लारू
ए चल आता बिना चप्पलचं चल.
पिवले मध्ये होता.
काही ना आता भेटणार.
अरे हर ठिकाणी त्याचं असंच असतं, चप्पल टाकतो बरोबर,
बावलट लाडू.
चल आता
फिरायला काय जातं त्याला काय माहिती.
झाले आता पॅकिंग बिकिंग सगळी ना, आता निघलो जायला. सगळी बसमध्ये बसले नाही तर सगळी भांडी बिंडी वगैरे नेतात आता. तर झाले आता भेटू आपण पुढे. नेक्स्ट कुठे जायचं ते माहीत नाही, बसमध्ये बसल्यानंतर सांगतो कुठे जायचं आहे ते तुम्हाला. कंटिन्यू ब्लॉगमध्ये. बसलो गाडीत फायनली ना निघलो जायला आता दुसऱ्या ठिकाणी. कुठे चाललंय तो अजून मला माहीत नाही, तुम्हाला गेल्यानंतर नक्कीच सांगतो कुठे जायचं आहे ते.
घर, अरे कुणीतरी चाल का घर?
कोणी घर या तुफानाला.
अरे घर पाहिजे. गणपत नटसम्राट.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का,
अच्छा शर्ट सिया तूने मेरे माप का, माप मेरा लिया शर्ट सिया बाप का, प्यारे टेलर बोट लगाए टिप टाप का, माप मेरा लिया चड्डा सिया तेरे माप का. अच्छा तो तेरे नाम का टेलर का मालूम नहीं तुझला, टेलर था नारायण नागाव का टेलर. ये देखना जेब्रा क्रॉसिंग नारायण टेलर का कैसी पॅन्ट है बाबा.
आता पोचलो आम्ही मुकांबिकाला, तर जाऊ मंदिरात. आताच उतारलो बसमधून, चोरबील आहेत, तर जाऊ मंदिरात आता. पुरं पुरं धावतं काय, कुठं पण गेली तरी पुरं पुरं धावत निघते लांब पोरांसारखी. आता पुरं भीती एक नंबर ना, पुरं पुरं निघत. आता इथून ओट्या आहेत बघ, जा आता ओटी.
जा मी आणता. चालू काय तर त्यांचा कार्यक्रम चालू आहे. मूर्ती आली आहे, मूर्तीला चालवले काही. समई बघा काही किती मोठी आहे बघा समई. ही मूर्ती आहे. माया पेट ठेवल्यात बघा, सगळ्या पेटलेल्याच आहेत. अर्धा तास झाला पण लाईन काही संपत ना. अर्धा तास झाला लाईनीला उभा. पैसे बघा पैसे, सगळ्या पाठी पाठी पैसे टाकलेले आहेत बघा. माकर बघा. तर झाला आपला दर्शन वगैरे आता करून. आता इथून जाऊ मी उडपीला. ही आपली बस आहे महाकाल. तर आता डायरेक्ट उडपीला जाऊ, मग तिथे भेटू. मग चप्पल नाही तर फुल वांदे झालेत, बिना चपलीचे फिरायला लागतं. तर आता जेवण करायसाठी मधीन थांबलेलो आहे. उडपीला अजून पोहोचलो नाही. तर इथे मंदिर आहे, मंदिराचं इथे घेतले जेवण बनवायला. सगळं सामान बिमान गाडीतून काढतात. इथे माकार पण आहे, संत्री खाते बाई. लहान पोरांसारखा गेलतो बघा. हे भेटला रे.
आता त्याचा मजबूत
करा बघा बाई. इथं यो एक, यो एक इथं माकराच माकरा घेतला लगेच. लागला खायला बाई. खातो बघा, खातो बघा केला. आपला नारळ पाणी आता पिऊन घेतो यो.
कोलिंग सुजल पाटील. आग लागतो ना तुझे नाव.
आता पोचलो आम्ही उडपीला. तर आता जाऊ मंदिरात. मंदिर थोडा लांब आहे या साईडला इकडे, नाही तर चालतच जायला लागेल, रिक्षा करून जमणार ना. आता जाऊ पुढं चालत चालत. आता पोचलो आम्ही उडपीला. तर आता मंदिर इकडे लांब आहे जरा, तर जाऊ ना चालतच आज. रिक्षा रिक्षा करून काय जमणार ना. सगळी उतरली, मग आम्ही हरवल्यान.
चला भेटू पुढे मंदिरात गेल्यानंतर. उडुपी श्रीकृष्ण महाद्वार आले, कसले मोठे आहे बघा. अजून काही आपली चपलीचा पत्त्या ना काही घेऊ आपण.
मोबाईल बाबा.
पेंट तर ओरिजिनल नाही, डुप्लिकेटच आहे पण सेम ओरिजिनल सारखा दिसतंय. भारी आहे बघा काय, एक नंबर. नाव वाचून दाखवा. श्रीकृष्ण गोशाला. इथे सगळ्या गायी आहेत. कसली मोठा जाण्यासाठी रस्ता पण हा मला दिसत असेल बघा,
अर्ध्या रस्त्यावरशीच आहे रे.
रस्ता पण आहे जायसाठी. मग पाणी आहे त्याच्यावर. आता इकडे मंदिरात जायला रस्ता आहे. पोती गीता किती आहेत
मम्मी
वर बसून खाली बस.
मम्मी अब
लाडू वाच.
हा बघ बघतोय तो.
फक्त
ती बघा किती भारी आहे, किती भारी आहे बघा. मेन मूर्ती आहे काही
जागत जाऊ जागत बरा होता उलट.
व्हिडिओ काय काढायला भेटला ना. मेन मेन मूर्ती आहे. तर मूर्ती आहेत बघा, भारी भारी मूर्ती आहेत लय. एक नंबर दिसत. दोस्ती बघा किती एकदम घट्ट दोस्ती. ही दोस्ती कधी तुटायची नाही. बोला
फिफ्टी कर.
नाही यायचं ग
हा घ्यायचा आहे ना, घेतो ना.
मग घे सोन्याचं
हा.
पप्पा
घराना ना काही नाही इथे घरात. Separately meter meter separate meter. हे लाडू
लाडू.
इकडे बघ, इथे एक मूर्ती आहे कृष्णाची.
लगेच ब्लॉग वाल्यांना कंटेंट भेटतो असा.
लाडू तर चाबी यायला लागली आता.
बाराशेला दोनशे बोलतोय तो. दोन दोन ना हजार कधी झालं मग? त्या नोटी कुठल्या कुठल्या त्या इतर पहिला.
ना म्हणा ते तिथं त्या दिलं पाहिजे.
अरे आपलं हेच दिलं बस झालं. हे जे जे
एकच दिलं ना म्हणा.
हा, पाच दिवसच.
हा.
हे, तुम्ही ना.
जरा धीरे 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 लाडू हाकले, जरा धीरे
वीर संभाजी महाराज की जय. श्रीराम.